नमस्कार यूट्यूब मंडळी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म सतरा मार्च एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी इंदोरमध्ये झाला. पृथ्वी बाबा हे तीन भावंडांमधील सर्वात ज्येष्ठ. निरुपमा यादव देशमुख, वित्सुलता घोरपडे या बहिणींचा हा दादा. वडील दाजीसाहेब चव्हाण हे कराड लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. एकोणावीसशे सत्तावन्न ते एकोणावीसशे त्र्याहत्तर या काळात पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी यासारख्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात दाजी साहेबांनी केंद्रीय मंत्रिपद भूषवले. मित्रांनो, दाजी साहेबांच्या निधनानंतर एकोणावीसशे त्र्याहत्तर मध्ये रिक्त झालेल्या जागेच्या पोटनिवडणुकीत पृथ्वीराज चव्हाणच्या मातोश्री प्रेमला निवडून आल्या. दिल्लीत शिक्षण झालेल्या पृथ्वीबाबांना साहजिकच राजकारणाची गोडी लागली. पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या शालेय शिक्षणाला कराड येथील महापालिकेच्या मराठी माध्यम शाळेतून केली. त्यांचे वडील दिल्लीला गेल्यानंतर चव्हाण दिल्लीत नूतन मराठी शाळेत दाखल झाले. मित्रांनो, चव्हाण यांनी Birla Institute of Technology and Science Pilani येथून मेकॅनिकल अभियांत्रिकीचे पदवी प्राप्त केली. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण नोव्हेंबर दोन हजार दहा ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार चार या चार वर्षाच्या कालावधीत त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये ते विधानसभेवर निवडून आले. एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी जर्मनीत शिष्यवृत्ती मिळवली. त्यानंतर कॅलिफोर्निया विद्यापीठातून मास्टर ऑफ सायन्स पदवी मिळवण्यास ते बर्कलेला गेले. त्यांनी संगणक विज्ञानावर लेख लिहिले. अभियांत्रिकी डिझाईन तसेच संगणकीकरणाच्या संशोधनातही हातभार लावला. त्यांनी डिझाईन इंजिनियर म्हणून अमेरिकेत थोडा काळ काम केले. मित्रांनो, आपण मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या पत्नीला पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया आपण मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांचा विवाह सोळा डिसेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी सत्वशीला यांच्याशी झाला. मित्रांनो, सत्वशीला या दिसायला अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण आणि सत्वशीला चव्हाण यांना अंकिता आणि जय ही दोन गोंडस मुले आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.